नमस्कार, आज आपण अगदी चटपटीत आणि झणझणीत अशी खान्देशी पद्धतीची kandyachi bhaji कशी बनवायची ते बघतोय. करायला अतिशय साधी आणि सोपी आहे, चव मात्र अप्रतिम लागते. त्यासाठी इथे मी पाच मीडियम साईजचे कांदे असे उभे पातळ कापून घेतलेले आहेत. आता कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडल्यानंतर एक चमचा जिरं घालायचं. त्यानंतर एक चमचा बारीक कट केलेला लसूण घालायचा. लसूण जिरं मोहरीची छान खमंग फोडणी याला बसली पाहिजे. त्यानंतर यामध्ये आपण उभा पातळ कापून घेतलेला कांदा घालू आणि हा कांदा तेलामध्ये चांगला परतून घेऊ. तर आपण हा कांदा आता एक मिनिटभर तेलामध्ये परतून घेतला. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर आपला शिजला जातो, त्यामुळे मीठ असं सुरुवातीलाच घालायचं. तर हा कांदा आपल्याला खूप जास्त लालसर करायचा नाही, तर हलका गुलाबी रंगावरच आपण परतून घेणार आहोत, म्हणजे आपली भाजी छान लुसलुशीत होते. तर इथे बघा दोन ते तीन मिनिटं वाफ काढून घेतली. आपला कांदा छान हलका गुलाबी रंगावर परतलेला आहे. याच्यापेक्षा कांदा जास्त लालसर करायचा नाही, नाहीतर आपली जी चटणी आहे ती कडवट लागू शकते. आता यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालूयात, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, पाव चमचा हळद घालायची आणि हे मसाले आपण यासोबत व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ. तर एक मिनिटभर आपण हे मसाले कांद्यासोबत चांगले परतून घेऊ. त्याचा कच्चेपणा आहे तो दूर झाला पाहिजे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालायचं दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूटसुद्धा आपण दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित असं परतून घेऊ. तर बघा अगदी फक्त पाच मिनिटांमध्ये आपली ही मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी कांद्याची चटणी तयार झाली. सगळ्यात शेवटी घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मिक्स करून घेऊ. तर या ठिकाणी आपली ही कांद्याची चटणी तयार झालेली आहे. करायला अतिशय साधी सोपी आहे, चवीला मात्र अप्रतिम लागते. तर तुम्ही सुद्धा ही साधी सोपी कांद्याच्या चटणीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.